सध्या इंदूरचं सोनमचं प्रकरण जे आहे ते सगळीकडे गाजतं आहे, पण याच्यामध्ये एक भाग शिल्लक राहतो आणि तो म्हणजे जर समजा हा पती किंवा हा राजा जो आहे तो थोडासा सावध राहिला असता तर आज तो जिवंत राहिला असता. म्हणजे त्यानं त्या सोनमवरती डोळे झाकून विश्वास ठेवलेला होता. तो विश्वास डोळे झाकून ठेवण्यापेक्षा डोळे उघडे ठेवून जर ठेवला असता तर कदाचित आज तो जिवंत असता किंवा हे प्रकरण वेगळ्या पद्धतीनं समोर आलेलं असतं. म्हणजे राजा जो आहे तो त्याच्या बायकोवर प्रचंड प्रेम करत होता आणि लग्न झाल्यानंतर तो तिच्या प्रत्येक गोष्टीला मान देत होता, प्रत्येक गोष्ट तो ऐकत होता, ते सांगेल ती ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीने तो करत होता. पण याच्यामुळेच त्याचा घात झालेला होता. आता भविष्यात अशा घटना घडू नये त्याच्यासाठी काय चुका टाळल्या पाहिजेत हे आपण बघू, किंवा यानं काय चुका केल्या ते आपण बघूया. पहिली चूक याची काय होती? अत्यंत घाई. म्हणजे 2024मध्ये जेव्हा यांचं लग्नाची चर्चा चाललेली होती त्यावेळेस राजा रघुवंशीच्या कुटुंबियांनं सोनमची कुंडली बघितली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या वर्षी लग्न नको, आपण पुढच्या वर्षी लग्न करूया, अशा पद्धतीनं सल्ला दिलेला होता. आणि म्हणजे आत्ता जे काही लग्न ठरवायचं चाललंय त्याच्यात अजून एक वर्षभर आपण गॅप घेऊया असं ठरलेलं होतं. पण या सगळ्यामध्ये राजानं आग्रह धरला होता की लवकर लग्न करायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यानं घरच्यांचं नाही ऐकलं, सासू सासऱ्यांचं ऐकलं आणि वर्षभर जर ते लग्न लांबलं असतं तर कदाचित या दोघांच्यामध्ये भेटीगाठी झाल्या असत्या, बोलणं झालं असतं. त्यावेळेस मग तिचं बोलणं, तिचं वागणं, तिचं अफेअर याच्याबद्दल काही ना काहीतरी त्याला कुणकुण लागली असते आणि तिच्या मनातल्या भावना काय आहेत त्यासुद्धा त्याला कळल्या असत्या. पण त्या सासू सासऱ्यांचा आग्रह आणि त्याच्यामुळे त्या पोरीचे हात त्यांना पिवळे करायचे होते आणि म्हणून त्या पोरीचे हात त्यांनी पिवळे केले आणि स्वतःचं तोंड अगदी काळं करून घेतलं होतं. पण हे जर असं घडू नये कोणाच्या बाबतीमध्ये तर सासू सासऱ्यांचं ऐकण्यापेक्षा किंवा बाहेरच्यांचं कोणाचं ऐकण्यापेक्षा, त्यांच्या तालावरती नाचण्यापेक्षा आपल्या आईवडिलांचं ऐका. त्यांचा शब्द अंतिम असला पाहिजे, कारण आई आई असते, बाप बाप असतो, त्यांचा कुठलाही स्वार्थ नसतो हे लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरी गोष्ट यांनी काय चूक केली तर लग्न झालं, बायको घरात आली, पण तिचं लक्ष सगळं मोबाईलवरती होतं, चॅटिंगवरती होतं, चिटिंगवरती होतं, सेटिंगवरती होतं, फिटिंगवरती होतं, हे सगळं चाललेलं होतं. आता नवीन लग्न झालेलं आहे, नवीन संसार आहे, पती आहे, सगळं आहे, तर त्याला वेळ देणं, त्याच्याशी बोलणं, त्याच्याबरोबर ती गप्पा मारणं, या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. पण बायको मात्र सतत कोणाबरोबर तरी बिझी असायची, सतत चॅट करत असायचे आणि लपून छपून अशा पद्धतीनं हे सगळं करत होते. याची शहानिशा करायला पाहिजे होती, पण तिच्या प्रेमामध्ये हा इतका गुंतला होता की ती काय करते याच्याकडे त्याचं बिलकुल लक्ष नव्हतं. आणि मग ती सतत फोनवरती बिझी आहे, फोनवरती बोलते, रात्री अपरात्री बोलते आहे, काही असलं कार्यालयीन काम आहे हे ते. लक्षात घ्या, कोणतंही ऑफिशियल काम ऑफिशियल वेळेमध्ये 10 ते 5च्या वेळेतच करायचं असतं. रात्रीच्या 11 आणि 12 वाजता जर फोन होत असेल, येत असेल, जात असेल तर समजून जायचं काहीतरी घोटाळा दिसतोय. पण हे प्रश्न त्याला पडलेले नव्हते. आता याच्यातनं आपण काय धडा घ्यायचा? घरामध्ये मोबाईल हा नात्यामध्ये असणारा सगळ्यात मोठा अडसर आहे, सगळ्यात मोठा शत्रू आहे. त्याच्यामुळे घरातल्यांचा संवाद जो आहे तो कमी होतो आणि बाहेरच्यांची चॅटिंग आणि फिटिंग आणि सेटिंग जास्त होते. त्याच्यामुळे जास्त मोबाईल म्हणजे वापरूच नाही आहे, तो घातकच आहे. आणि जेवढं कमीत कमी मोबाईल वापरायचा आणि जास्तीत जास्त एकमेकांना कसा वेळ देता येईल हे प्रत्येकानं बघितलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे, लग्न झालं, 7 फेरे झाले, पूजा अर्चा झाली, तरीसुद्धा ती नवऱ्याला जवळ येऊन देत नव्हती, काहीतरी कारण सांगून त्याला टाळत होती. आणि तिनं त्याला अटपण घातलेली होती की बाबा आपण कामाख्या देवीचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आपण एकमेकांच्या जवळ येऊ. पण नंतर ते हनीमूनला गेले, हनीमूनला गेल्यानंतर सुद्धा ती त्याच्यापासून दूर दूर राहत होती, त्याच्याजवळ येत नव्हती. आणि त्याच्यामुळे ते ह्या गोष्टीचा संशय त्याला यायला पाहिजे होता. लक्षात घ्या की लग्नानंतरची पहिली पायरी जर कोणती असेल तर ते एकमेकांना समजून घेणं आहे आणि शारीरिक संबंध जे आहेत ते एक पती पत्नीमधली ही अत्यंत पवित्र गोष्ट आहे आणि त्याला आध्यात्मिक सामाजिक सगळी मान्यता आहे. आणि त्याच्यामुळे जर अशा अवस्थेमध्ये जर ती दूर जात असेल तर ते नक्की संशयास्पद आहे आणि त्याच्यामुळे ती गोष्ट त्याने समजून घ्यायला पाहिजे होती. पण तो तिच्या प्रेमामध्ये वेडा झाला होता आणि त्याच्यामुळे तो साथी सांगेल त्या पद्धतीने तो ऐकत होता आणि त्यामुळे त्याच्या मनात ती शंका निर्माण झाली नाही आणि त्यामुळे हे सगळं घडलं. पण याच्यातनं आपण धडा काय घ्यायचा? आता याच्यामध्ये पण असं नाही की ती पत्नी जर समजा अशा संबंधापासून थोडीशी दूर जात असेल तर ती वाईटच आहे असं पण नसतं बरं का. म्हणजे जर समजा ते असं वागत असेल तर पहिली गोष्ट की तिला भीती वाटत असेल किंवा तिनं काहीतरी गैरसमज असतील मनामध्ये की असं असं झालं तर असं होतं तसं होतं, किंवा पहिली वेळ असल्यामुळे कदाचित ती भीती असते, त्यामुळे ती भीती दूर करण्याचा प्रयत्न करायचा. पण अर्थातच ते पती पत्नी एकमेकांशी संवाद साधून बोलूनच तो विषय क्लिअर करू शकतात. त्यानंतर कदाचित तिला काहीतरी त्रास होत असेल किंवा बऱ्याच वेळा असं होतं की लग्न झाल्यानंतर मग त्या लग्नाच्या गडबडीमध्ये याच्यामध्ये काही त्रास होत राहतो किंवा काही प्रॉब्लेम येतात आणि त्याच्यामुळे तसा प्रॉब्लेम एखादा असू शकतो. त्याचबरोबर ते मग असंही असू शकतं की कदाचित ह्या व्यक्तीच्या बाहेरशी ज्यांशी जवळशी जसं ह्या सोनमचं होतं तसंही असू शकतं. पण हे क्वचित एखाद्याचं असतं की बऱ्याच वेळा बाकीचे प्रॉब्लेम जास्त असतात किंवा पतीबद्दल घृणा वगैरे पण असू शकते किंवा पुरुषांबद्दलची घृणा असू शकते आणि त्याच्यामुळे अशी अनेक कारणं असतात. त्याच्यामुळे ती चुकीचीच असते, वाईटच असते असं नाही. पती जरी तसा वागत असेल किंवा पत्नी, तर ते समजून घ्यायचं आणि लैंगिक दृष्ट्या एकत्र येणं ते अत्यंत गरजेचं आहे आणि ते संसाराचं एक म्हणजे जे काही पाया आहे तो त्याच्यामध्येच आहे हेही समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं सावध प्रत्येकाने असलं पाहिजे. त्यानंतर आता चौथा मुद्दा आहे तो म्हणजे स्वतःचा निर्णय सोनम स्वतः घेत होती आणि राजावरती लादत होती. म्हणजे हनुमानला दुसरीकडे जायचं होतं, ती म्हटली नाही इकडंच जायचं, हे घ्यायचं आहे असंच घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे तसंच घ्यायचं आहे. म्हणजे किमान 4 दिवस तरी तिनं त्या मनाप्रमाणे त्याच्याप्रमाणे वागायला पाहिजे होतं, पण ती प्रत्येक गोष्टीमध्ये मनमानी करत होते आणि जर या गोष्टीला त्यानं विरोध केला असता तरीसुद्धा काही गोष्टी टळल्या असत्या. त्यानंतर हे हनीमूनला चालले होते, जाताना कमीत कमी कपडे, ऑलरेडी कपड्याची तिथं गरजच नाही पडत, म्हणजे जे आहेत तेच ठीक आहेत, पण कमीत कमी कपडे, त्यानंतर कमीत कमी मौल्यवान वस्तू अशा पद्धतीने नेलं पाहिजे होतं. पण या बाईनं उलटा कारभार केला होता. सोन्याच्या त्याला पैसे घ्यायला लावले होते, सोन्याच्या साखळ्या घ्यायला लावल्या होत्या, दागिने घ्यायला लावले होते का आता ते नंतर ते समोर आलेलंच होतं. पण त्या बायकोच्या अशा पद्धतीचं ऐकणं हे सुद्धा सगळ्यात मोठं चूक त्याची ठरलेली होती. आणि ते जाऊ द्या, बाकीच्या गोष्टी जाऊ द्या, पण चोरी होऊ शकतं, हरवू शकतं, घातपात होऊ शकतो, याचा विचारसुद्धा त्यानं केलेला नव्हता.
आणि ती सांगते तशा पद्धतीनं तो घेत होता, ती सांगते तशा पद्धतीनं तो करत होता आणि त्याच्यामुळे मग ह्या बाईला सोपं झालं की त्याला तिकडे घेऊन गेले आणि त्याला मारला, त्याचं सगळं घेऊन ती पळून गेली होती. त्यानंतर सहावा मुद्दा आहे की जाण्याचं तिकीट यानं हिनं बुक केलं होतं, जाण्याचं बुकिंग हिनं केलं होतं, एवढं सगळं केलं होतं, पण येण्याचं तिनं काहीच बुक केलेलं नव्हतं. म्हणजे बुकिंग स्वतःच सगळं करणार, स्वतः सगळं करणार, पण जायचं आहे ना तर तुम्हाला माघारी पण यायचं आहे ना, तर त्यावेळेस शंका यायला पाहिजे होती, पण ती आलेली नव्हती. आणि हे पती पत्नी हनीमूनला गेले होते, काही चोरी केली नव्हती किंवा लबाडी नव्हती यांच्यात किंवा त्यांचं काही लफडं नव्हतं आणि त्याच्यामुळे मग अगदी बिनधास्तपणे अगदी ताटमानेनं जायला पाहिजे होतं ना. पण ह्यांनी बघा जे हॉटेल वगैरे बुकिंग केलं ना ते आडबाजूचे हॉटेल बुकिंग केले, त्याच्यानंतर जिथं CCTV नाही अशी दक्षता घेतली होती, पण आता बऱ्याच वेळा CCTV होते काही ठिकाणी, तिचा नाईलाज झालेला होता. पण अगदी CCTV जरी असले तरी पाठीमागच्या बाजूने जायचं, पाठीमागच्या बाजूने यायचं, अशा पद्धतीनं तिनं ते केलेलं होतं. आता या गोष्टीसुद्धा त्यानं समजून घ्यायला पाहिजे होता, पण तिनं शेवटी तो डाव तिचा साधला. आता आठवा मुद्दा आहे तो म्हणजे या सगळ्या प्रवासामध्ये मारेकरी पाठलाग करत होते. अगदी घरापासून ते अगदी शेवटपर्यंत पाठलाग चाललेला होता. चार चाकीमध्ये पाठलाग होता, टू व्हीलरवरती पाठलाग होता, हे सगळं चाललेलं होतं. आणि ह्या गोष्टी याला जाणवल्या नसतील का? आपल्याबरोबर ती कुणीतरी आहे, आपल्या पाठीमागं कुणीतरी आहे. एखादी व्यक्ती आपण सहज आता समजा इंदोरमधून निघाले, इंदोरमध्ये पाहिलं यांना, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर कामाख्या देवीच्या तिथं समजा पाहिलं यांना, त्यानंतर परत ते जर हनीमूनच्या ठिकाणी पण यांनाच पाहिलं तर काहीतरी मनामध्ये शंका यायला पाहिजे होती, पण त्याला ते लक्षात आलं नाही आणि तो सगळा प्रवास मग जीवघेणा ठरलेला होता. आता कोणतीही व्यक्ती, नववा मुद्दा आहे तो म्हणजे कोणतीही व्यक्ती जी आहे ती बोलत असताना तिची बॉडी लँग्वेज जी असते ना ती अत्यंत महत्त्वाची असते. लग्नाच्या अगोदर किंवा लग्नानंतर सोनम ज्या पद्धतीनं त्याच्याबरोबर वागत होती, त्याच्याबरोबर ती बोलत होती, याच्यामधून तिच्या वागण्यातनं तिच्या बोलण्यातनं काही गोष्टी जर याला समजल्या असत्या तरीसुद्धा हा प्रसंग टाळता आला असता. आता हे पती पत्नी हनीमूनला गेले होते, निसर्गरम्य ठिकाण होतं, रोमॅन्टिक ठिकाण होतं, तर तिथं जाऊन आनंद घ्यायचा होता. पण बायको सांगते आपण डोंगरावर जाऊ, आपण दरीमध्ये जाऊ, आपण निर्मनुष्य ठिकाणी जाऊ. वास्तविक पाहता अशा ठिकाणी जायचं तर तिथं मौज मस्ती असली पाहिजे. म्हणजे एवढ्या तुम्ही चालत वरती जाणार, दमणार, थकणार आणि हॉटेलवर येणार आणि झोपी जाणार. हनीमूनला कशासाठी जातात हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे होतं की ट्रेकिंग बिकिंग करायचं असतं तर ते तुम्ही नंतर जा, पण हनीमूनसाठी असेल तर हनीमूनच करायला पाहिजे होता. तर ह्याही गोष्टी आता अर्थात एक गोष्ट असते, घटना घडल्यानंतर आपण असंच व्हायला पाहिजे होतं, तसंच व्हायला, आता ज्याचं त्याला माहिती, त्यांचं काय अडचण असेल, प्रॉब्लेम असेल, काही त्यांचं जे काही समोर सिच्युएशन असेल, पण आपल्याला जे मुद्दे समोर वाटतात ते मांडलेले आहेत. म्हणजे एक्झॅक्ट यांनी असंच करायला पाहिजे हे आपल्याला काय, आता आपण फक्त माध्यमातून ऐकतोय त्याच्यावरती ते बोलतोय. त्याच्यानंतर 11वा मुद्दा आहे तो म्हणजे हनीमूनला जाताना गेल्यानंतरही जवळ येऊन देत नव्हती, जात नव्हती, हे तर आपण ऐकलेलंच होतं. पण त्यातनं पण त्यानं तिथं गेल्यानंतर पण ती जेव्हा तशी वागायला लागली ना त्यावेळेस मात्र त्यानं तिथं समजून जायला पाहिजे होतं. आता हे अशा पद्धतीचे मुद्दे आहेत ना, अजून 4-2 मुद्दे आहेत की ज्याच्यावरती जर शंका आली असती आणि थोडीफार जरी शंका आली असती तरीसुद्धा मग तो सावध झाला असता. आणि डोळे झाकून विश्वास ठेवणं हे विश्वासघाताला आमंत्रण देतं. इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. आणि जाता जाता महत्त्वाची सूचना आहे की एक मुलगी नालायक निघाली, एक मुलगी अशा पद्धतीनं वाईट निघाली, याचा अर्थ सगळ्या मुली तशाच आहेत असं नाही. जगामध्ये चांगली लोकं आहेत, वाईट लोकं आहेत आणि ही जी घटना आहे ती दुर्मिळ घटना आहे. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की असं काही घडलं की मग लोकं आपल्या जवळच्या लोकांवर संशय घ्यायला लागतात. तर असलं गोष्ट डोक्यातनं काढून टाका. जगामध्ये काही मुलं अत्यंत नालायक आहेत, काही मुली अत्यंत नालायक आहेत, काही आईवडीलसुद्धा नालायक आहेत आणि त्याच्यामुळे मग अशी लोकंही समाजामध्ये असतात. अशांपासून आपण सावध राहणं. पण एखादी नालायक निघाली म्हणून आपण सगळ्यांवर तसा शिक्का मारणं हे सुद्धा चुकीचं आहे. नाही तर बऱ्याच वेळा मग त्यांचं स्वतःच्या होणाऱ्या बायकोवरती संशय, नंतर लग्न झालं की तिच्यावर संशय, नंतर आहे ती बायको तिच्यावर संशय किंवा नवऱ्यावर संशय, ह्याच्यावर संशय, असल्या गोष्टी करू नका. तर एकमेकांवरती विश्वास ठेवा आणि ह्यांनी असं केलं म्हणून आपल्या बाबतीत असं होईल असं होत नाही. तर काय होतं, बऱ्याच वेळा त्या गोष्टींचा क्लू जो आहे तो अगोदर मिळत जातो, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणून एक लक्षात घ्या, एकमेकांवरती विश्वास ठेवा, प्रचंड विश्वास ठेवा, जास्त विश्वास ठेवा, जीवापाड विश्वास ठेवा, पण विश्वास ठेवताना डोळे उघडे ठेवून विश्वास ठेवा.